बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. प्रश्न एक, देशातील कोणत्या राज्यात नुकतेच जैविक मत्स्य केंद्र सुरू करण्यात आले आहे? उत्तर सिक्कीम. दोन प्रश्न, भारतात एकूण राम सरोवर स्थळची संख्या किती झाली आहे? उत्तर एकोणनव्वद. कोणत्या ठिकाणी दहावी विज्ञान हाय फाई विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे? उत्तर पणजी, गोवा. प्रश्न चौथा, विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन महाराष्ट्र शासनाचा कोणत्या विभागा विभागामार्फत करण्यात आले आहे? मराठी भाषा विभाग. प्रश्न पाचवा, मराठी प्रभुकुल प्रश्न सहा, नॅशनल बुक ट्रस्ट संचालक कोणते कोण क कोण आहेत? उत्तर युवराज मालिक. प्रश्न सातवा, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार पंचवीस चोवीस नुसार कोण देशातील किती टक्के लोकसंख्या उपजीविका शेतीवर अवलंबून आहे? शेहेचाळीस टक्के. प्रश्न आठ, दोन हजार पंचवीस वर्षी कितवा राष्ट्रीय महिला आयोग स्थापना स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे? तेहतीसवा. प्रश्न नववा, संयुक्त राष्ट्र महा महासभेचे आंतरराष्ट्रीय सहकार्य वर्ष घोषित करण्या करण्याचे आतापर्यंत किती वेळा किती वेळ आहे? दुसरी, पहिल्यांदा दोन हजार बारा. प्रश्न दहावा, जगातील अत्यंत गरीब देशातील प्रथम स्थान कोणत्या देशाने मिळवले आहे? दक्षिण सुडान.